वसंतराव नायकेरो हमार तांडेम दौरा र आणि बंजारा प्रबोधन गीतमाला ही पुस्तक मावळेनं लकमेल होतो आणि नाईक साहेबेर हस्ते ती योगायोगेती प्रकाशित होयो. तो साधारण वीस पच्चीस वर्ष कालखंड वेडनगर होच. वो पुस्तके मेरी काही मारी काव्य रचना આપણે मानवी जीवनेरो जो आखरी पडाव रचा वन संबोधन करे सरू मलक मेलो छू. गीतेर बोलछ, अरे वाजगी रे घंटा, हालगो रे खूंटा, जायरी करल तयारी रे. मानव योनी घालो जलमेन, नाळी नाळी यवनी भोगेन. अरे लागमत बट्टा, लागेत मत बट्टा, हालगो रे खूंटा, जायरी करल तयारी रे. तीच भरी खूपली रो पेट, पोटेन चलो रे थर्ट. अरे कर कर कष्टा, वाजगोरे खूटा, जायरी करल तयारी रे. दी टांगे चाले न पुरेनी, हात मुंडी कच कोणी कोणी. तिसर टांग करण लकडी टेकणो लागे. दी टांगे चाले न पुरेनी, हात मुंडी कच कोणी कोणी. अरे हाल अपेष्टा, वाजगोरे घंटा, जायरी करल तयारी रे. मळेनी खायन बाटी खोडी लगावण तो छोड दे, खोडी बाटी मळेनी. मळेनी खायन बाटी खोडी, ताळो खाये लाग बेटा बोडी. अरे शिळो पाळो नाश्ता, हालगोरे वाजगोरे घंटा, जायरी करल तयारी रे. चले गेरे बत्तीशी छोडना, ते दात पडगे. चले गेरे बत्तीशी छोडना, जीभ एकली फररे घोगे मा. अरे धोळे वेगे लट्टा, हालगोरे खूंटा, जायरी करल तयारी र. वाजगोरे घंटा, हालगोरे खूंटा, जायरी करल तयारी.